काँग्रेसमधील अंतर्गत वाद आणि राजीनाम्यावर नाना पटोलेंचं मोठं वक्तव्य, म्हणाले त्याची चर्चा करण्याची गरज नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. लोकसभा निवडणुकीत 13 खासदारांसह महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत फक्त 16 जागा निवडून आणता आल्या आणि त्यानंतर काँग्रेसमध्ये राजीनामा सत्र सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पदमुक्त होण्यासाठी दिल्लीत हायकमांडकडे पत्रव्यवहार केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद सुरू झाल्याचं देखील बोललं जात आहे. आता या पार्श्वभूमीवर नाना पटोले यांनी मोठं वक्तव्य केलंय. काँग्रेसच्या अंतर्गत वादाबाबत नाना पटोले म्हणालेत की राजकीय पक्षामध्ये सर्व गोष्टी चालतात. मोदी आणि फडणवीसांवर सुद्धा भाजपचे लोक आक्षेप घेतात. हे फक्त काँग्रेसमध्ये चालतं असं काही नाही, सर्वच पक्षात अशा गोष्टी चालतात. पक्षांतर्गत बाबी पक्षांतर्गत सोडवल्या जातात, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. जे राज्यातले प्रमुख नेते असतात त्यांची जबाबदारी असते, ते पराभवासाठी जबाबदार असतात आणि विजयासाठी सुद्धा जबाबदार असतात, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय. आणि याबाबत नाना पटोले यांनी म्हटलंय की ही जबाबदारी सर्वांची आहे. विषय श्रेयवादाचा नाही तर आत्मचिंतनाचा आहे. महाराष्ट्राची जनता बॅलेटवर मतदानाची मागणी करत आहे आणि या मुद्द्यावर सर्वांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आमच्या मतावर निर्माण होणारे सरकार आम्हाला दिसलं पाहिजे, अशी राज्याच्या जनतेची भावना आहे. लोकांची ती लढाई लढणं आता आवश्यक आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राजीनाम्याबाबत पटोले म्हणाले की आमच्या पार्टीचा अंतर्गत इश्यू आहे, खुल्या पद्धतीनं त्याची चर्चा करण्याची गरज नाही. काँग्रेस पक्ष वेळोवेळी जे निर्णय घेते ते तुम्हाला कळवले जाते. आता घेतलेले निर्णय तुम्हाला कळतीलच, असंही त्यांनी म्हटलंय. नाना पटोले हे प्रदेशाध्यक्षपदाला सोडचिठ्ठी देऊन या पदासाठी दावा करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत विचारलं असता चर्चा कोणी काहीही करू शकतं, त्याला थांबवता येत नाही. पक्ष जी जबाबदारी देईल ती प्रामाणिकपणे पार पाडण्याची माझी आजवरची परंपरा आहे. पक्षाचा आदेश सर्वांना मान्य असेल, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
बरोबर आहे, सगळं जे काही निवडणुकीचे निकाल जे आले, अजूनही महाराष्ट्रातली जनता थोडं आम्हाला राजकीय पक्षाला सोडा, पण महाराष्ट्रातली जनतासुद्धा या धक्क्यातून बाहेर आलेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये विविध भागामध्ये अजूनही लोकांचे ग्रामसभेचे ठराव घेण्याचं काम सुरू आहे. बॅलेटवर मतदान झालं पाहिजे, आम्ही दिलेलं मतदान कुठं आहे हे शोधण्याचं काम लोक करतात आहेत आणि त्यालाही शासन ज्या पद्धतीनं हुकुमशाही आणि हिटलरशाही दाखवून लोकांचं व्यक्तिस्वातंत्र्यावरही घाला टाकण्याचं पाप जे करताय, त्यामुळे स्वाभाविक आहे. विजय वडेट्टीवार यांनी जे सांगितलं की कुठली लाट नव्हती आणि हे जे काही निवडणुकीचे निकाल आले, या निवडणुकीच्या निकालांनी राजकीय पक्षच नव्हे तर महाराष्ट्राची जनताही सुद्धा अजूनपर्यंत त्याच्या धक्क्याच्या बाहेर आलेली नाही.
कुठेतरी पक्षातून आपल्याला घेरलं जात आहे, काही आरोप करत आहे बंटी शेळके सारखे असो का इतर ठिकाणी काही ठिकाणी आरोप होत आहे, त्यामुळे कुठेतरी.
अरे, राजकीय पक्षामध्ये सगळ्याच गोष्टी चालतात. नरेंद्र मोदीवरही BJPचे लोक आक्षेप घेतात, फडणवीसवरही घेतात. त्याच्यामुळे काही राजकीय फक्त काँग्रेसमध्येच हे चालतात असं नाही आहे, प्रत्येक पक्षात चालतात. त्याच्यामुळे हा भाग नाही आहे. आणि त्याच्यामुळे पक्षांतर्गतल्या ज्या बाबी असतात त्या पक्षाच्याच अंतर्गत सोडवल्या जातात, माध्यमाच्या समोर नाही.
पण जसं विजयाचं श्रेय लोकसभेत घेतलं तसं विधानसभेत जे अपयश आलं त्याचं पण जबाबदारी घेतली पाहिजे असंही बोलण्यात आलं.
बघा, संपूर्ण काँग्रेस पक्ष राष्ट्रीय अध्यक्षापासून सगळे या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले होते. तिकीट वाटप असेल, प्रचार असेल, सगळ्या गोष्टी असतील, तर त्याच्यामुळे ही जबाबदारी आमची सगळ्यांचीच जातं. त्याच्यामुळे श्रेय आणि श्रेयवादाचा विषय नाही, हा एक प्रकारचा आत्मचिंतनाचा भाग आहे. आणि जी लढाई आता महाराष्ट्राच्या जनतेने सुरू केलेली आहे बॅलेटवर मतदानाची, या लढाईवर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जनभावना आहे. काल आमच्या नेत्या प्रियंका गांधींनी सुद्धा संविधानावर चर्चा होत असताना त्यावेळेसही त्यांनी सांगितलं की संविधान वाचवायचं असेल आणि देशाची लोकशाही वाचवायची असेल तर या देशामध्ये बॅलेटवरच मतदान घेतलं गेलं पाहिजे. जागतिक पातळीवर सगळ्या देशामध्ये आता जेव्हा बॅलेटवर मतदान घेतलं जाते आहे, तर अगर एकीकडे संविधानाची चर्चा लोकसभेमध्ये होत असेल तर त्यांनी तीच भूमिका मांडली की संविधान वाचवायचं असेल तर बॅलेटवरच हे मतदान झालं पाहिजे. माझं मत आणि माझ्या मताने मी निर्माण करणारं सरकार हे मला दिसलं पाहिजे, हे भावना या देशातल्या आणि राज्याच्या जनतेची आहे आणि ती लढाई आता महत्त्वाची आहे. आणि ती लढाई आपण उभी केली नाही तर मी तुम्हाला सांगतो की देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम मनुवादी व्यवस्थेनं आणि भाजपने निर्माण केलेली आहे. आता ते स्पष्ट झालेलं आहे.
नानाभाऊ, तुम्हाला विधिमंडळ पक्षाचा नेता व्हायचा आहे, त्याच्यामध्ये रस आहे, म्हणून तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदाची जे जबाबदारी आहे ती वापस करताय अशी चर्चा सुरू झाली.
राजीनामा ऑफर करता.
चर्चा कोणी काही करू शकतात ना, त्याला चर्चेला काही कोणाला थांबवता येत नाही. चर्चा असेल तर माणूस जिवंत असेल, चर्चा नसेल तर त्याला कोण मेल्या माणसाची कोणी चर्चा करत नाही.
पण हे सत्य आहे का?
पण गटनेते पदाची जबाबदारी मिळाली नाना भाऊ तर ती घ्याल का तुम्ही? आणि?
बघा, मी काय माझा मुद्दा एवढाच आहे की पक्ष जी जबाबदारी देते ती प्रामाणिक पार पूर्ण करणं माझी जबाबदारी राहिलेली आहे. मी प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं जबाबदारी मिळाली ती पूर्ण केलेली आहे. त्याच्यामुळे पक्षाला जो कोणी पक्षाचा जो काही निर्णय असेल तो सगळ्यांना मान्य असेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.